हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत आपल्याला डेली लाईफमध्ये काम येणारे काही हॅक्स, तसंच न लागणाऱ्या काही वस्तू असतात त्या आपण फेकून देण्याच्या तयारीत असतो, त्यांना आपण आज रियूज कसं करायचं हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. पहिल्या हॅकपासून इथे आपण सुरुवात करणार आहोत. अंड्याचं ऑमलेट बनवताना हा प्रॉब्लेम हमखास येतो. ज्यावेळेस आपण यामध्ये मीठ आणि तिखट टाकतो त्यावेळेस हे व्यवस्थित मिक्स होत नाही. बनल्यानंतर हे एकाच ठिकाणी गोळा होऊन राहतं, त्यामुळे आपल्याला खूप खारट पण लागतं. छोटीशी इथे आपल्याला आयडिया करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, अंडं फोडण्याआधी थोडंसं एक चमचाभर पाणी भांड्यामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये मसाला किंवा आपल्याला मिठाचं ऑमलेट करायचं असेल तर मीठ घालून व्यवस्थित ते विरघळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अंडं फोडून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. या आयडियामुळे मीठ आणि जी मिरची पावडर आहे ती अंड्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते. कपडे घासण्यासाठी प्लास्टिकचे ब्रश वापरले जातात. ते ब्रश अशा प्रकारे त्यांचे जे दात असतात ते तुटतात आणि न वापरण्याजोगते हे होतात, आपण फेकून देण्याच्या तयारीत असतो. तसंच आपल्याकडे असणारी ही स्टीलची घासणी जी आहे ती वापरून वापरून अगदी जीर्ण होऊन जाते. अशा वेळेस काय करायचं आहे, ह्या प्लास्टिकच्या ब्रशला ही जी घासणी आहे ती अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. आता आपण ह्या ब्रशचा वापर क्लिनिंगसाठी करू शकतो. आपला जो ओटा आहे तो ह्याने घासून क्लीन करू शकतो. तसंच जे आपले किचनचे टाईल्स असतात त्या टाईल्स पण आपण ह्यामध्ये घासू शकतो. टॉयलेट बाथरूमच्या ज्या टाईल्स आहे किंवा मग ज्या फरच्या आहे त्या पण आपण स्वच्छ करू शकतो. तर अशा प्रकारे या दोन गोष्टींचा आपण रियूज करू शकतो. कमी झालेली सुरीची जी धार आहे, इमर्जन्सीला घरच्या घरी हिला धार कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. आपल्याकडे अशा प्रकारचे कप असतात आणि कपाचा खालचा म्हणजेच बुडाचा जो भाग आहे तो रखरखीत असतो. तर अशा वेळेस काय करायचं आहे की आपली जी सुरी आहे या रखरखीत भागाला अशा प्रकारे घासून घ्यायची आहे. ज्यावेळेस सुरी आपण घासू त्यावेळेस आपल्याला खालून वर या दिशेने घासत चालायची आहे. वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत सुरीला बऱ्यापैकी धार होते. ह्याच पद्धतीने दोन्ही साईडला सुरीच्या धार करून घ्यायची आहे. खाऊचे रॅपर जे आहेत ते अशा प्रकारे उघडे राहतात. त्यामध्ये उरलेला जो खाऊ आहे किंवा पदार्थ आहे तो असाच उघडा राहून जातो. असं होऊ नये ह्यासाठी आपण अशा पद्धतीने ह्या रॅपरला फोल्ड करायचा आहे. जिथपर्यंत आपला पदार्थ आहे तिथपर्यंत आपण टाईट फोल्ड करायचा आहे. अशा प्रकारच्या ज्या पिन्स असतात त्या आपण अशा पद्धतीने लावायच्या आहेत, ज्यामुळे आतला जो काही पदार्थ आहे तो नरम पडत नाही, खराब पण होत नाही. मी आशा करते आजचा जो व्हिडिओ आहे तो मला नक्की हेल्पफुल ठरेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर होईल तेवढं या व्हिडिओला नक्की शेअर करा. असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओ इथून पुढेही आपल्या चॅनलवर असेच येत राहणार आहेत. त्यामुळे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच उपयुक्त व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आलेले आहेत, तर चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा. मी आता इथे व्हिडिओ थांबवणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच नवनवीन उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स नमस्कार.